मनातून उतरलेल्या लोकांना मनातच काय डोक्यात सुद्धा ठेवू नका काही माणसं आपल्या आयुष्यात इतकी जवळ येतात की आपण त्यांच्यासाठी सर्व काही करत राहतो स्वतःचा विचारही करायचं विसरतो पण एकदा का तेच लोक आपल्याला दूर करतात दुर्लक्ष करतात तेव्हा आपलं मन अक्षरशः मोडून जातं आपण त्यांच्या आठवणींमध्ये अडकून राहतो त्यांची प्रत्येक वागणूक पुन्हा पुन्हा आठवत राहतो पण सत्य हेच आहे की जे लोक मनातून उतरतात ते मनातच काय डोक्यात सुद्धा राहायला नको कारण त्यांचं अस्तित्वच आपली शांती हरवतं माणसाने स्वतःच्या मनाचं रक्षण करणं हे सगळ्यात महत्वाचं असतं म्हणूनच आज आपण ठरवायला हवं की ज्या लोकांनी आपलं मन तोडलं अपमान केला दुःख दिलं त्यांच्यासाठी आता आपल्याकडे ना जागा उरलेली आहे ना वेळ आता काळ आहे स्वतःसाठी जगायचा शांततेसाठी जगायचा नंबर एक एखाद्याला किती जवळ घ्यायचं हे ठरवताना स्वतःला विसरू नका अनेकदा प्रेमात मैत्रीत किंवा नात्यात आपण समोरच्या व्यक्तीला इतकं महत्व देतो की आपल्याच अस्तित्वाची किंमत आपल्याला उरत नाही सुरुवातीला ते लोक खूप जवळचे वाटतात पण जेव्हा तेच आपल्याला सोडून जातात तेव्हा आपल्याच चावलीपासून आपण घाबरायला लागतो म्हणूनच कुणालाही इतकं स्थान देऊ नका की नंतर स्वतःला शोधावं लागेल नाती ठेवा प्रेम द्या पण त्यासोबत काही अंतरही ठेवा कारण नातं टिकवणं महत्वाचं असलं तरी स्वतःला हरवणं योग्य नाही नंबर जे लोक तुम्हाला सतत दुःख देतात त्यांच्या वागण्यामागचं कारण समजून हा सोडा आपल्याला वाटतं की कधीतरी ते लोक आपल्या प्रेमाचं आपल्या सहनशीलतेचं महत्व समजून घेतील पण असा दिवस फारच क्वचित येतो अनेकदा असे लोक आपल्या सहनशक्तीचा गैरफायदा घेतात तुम्ही त्यांच्या वागणुकीला समजून घेण्याचा प्रयत्न करत असताना ते तुम्हाला अधिक दुखावत राहतात त्यामुळे स्वतःचं मन समजून घ्या स्वतःची भावनिक गरज ओळखा कारण शेवटी तुमचं मनच तुमचं खरं पाठीराखं आहे नंबर तीन ज्यांनी तुमचं मन तोडलं आहे त्यांना सतत डोक्यात ठेवणं म्हणजे स्वतःला शिक्षा देण्यासारखं आहे मन एकदा दुखावलं की त्या दुखावण्याचे विचार सतत डोक्यात फिरत राहतात आणि आपण अधिक थकतो पण अशा लोकांबद्दल वारंवार विचार करणं म्हणजे पुन्हा पुन्हा स्वतःला दोष देणं आहे ते लोक कधीच तुमचं दुःख समजून घेणार नाहीत त्यामुळे त्यांचं नाव आठवण आणि अस्तित्व सुद्धा डोक्यात काढून टाका तुमचं डोकं हे समाधानासाठी आहे दुसऱ्यांच्या विषयांसाठी नाही नंबर शांत मन कुणाच्या रागामुळे किंवा दुर्लक्षामुळे अशांत होऊ देऊ नका अनेकदा एखाद्या व्यक्तीच्या वागणुकीमुळे आपण तासन तास विचार करत राहतो पण त्या व्यक्तीला त्याचा काहीही फरक पडत नाही मग आपण स्वतःलाच का त्रास द्यावा तुमचं मानसिक आरोग्य कोणत्याही नात्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे म्हणून अशा विचारांनी स्वतःची शांतता हरवू नका स्वतःसाठी मनशांती जपणं हे स्वतःवरची जबाबदारी आहे नंबर पाच एकाच जखमेवर पुन्हा पुन्हा पुंकर घालणं म्हणजे स्वतःच्या दुखण्याला पुन्हा जाग करणं आहे जखम भरत असते तेव्हा जुनी आठवण आली की ती पुन्हा उघडते मनाने विसरलं तरी मेंदू विसरत नाही म्हणून अशा आठवणी मनातून आणि डोक्यातून काढून टाका विसरण ही एक प्रकारची फुंकर असते जी स्वतःलाच दिली जाते आता स्वतःलाच ही माया द्या आणि जिथून त्रास मिळतोय तिथून स्वतःला दूर ठेवा नंबर जे लोक तुम्हाला गमावणंही शांत आहेत त्यांच्याशी पुन्हा कधीच जोडू नका कारण जर ते खरे असते तर ते तुमचं आयुष्यातून गेलेच नसते जे तुम्हाला खरं प्रेम देतात त्यांना तुमचं अस्तित्व गमावण्याची भीती असते अशा लोकांवर विश्वास ठेवण्याऐवजी स्वतःचं आयुष्य सुंदर करण्यात लक्ष द्या परत येथील या भ्रमात जगलात तर सध्याचं आयुष्यही उदासनेत जाईल जे गेले आहे ते गेलेच आहे ते स्वीकारणं शहाणपणाचं आहे नंबर सात ज्यांनी तुमचं मौन समजून घेतलं नाही त्यांचं बोलणं विसरणं हेच योग्य एखाद्या क्षणी आपण शांत राहतो शून्यात पाहतो पण त्याचा अर्थ त्या माणसाला समजत नाही आपण ओरडलो नाही म्हणून त्यांनी आपली वेदना समजून घ्यायची तसदी घेतलेली नसते अशा लोकांसाठी तुम्ही कितीही बोललात तरी त्यांना कधीच समजणार नाही म्हणून आता स्वतःला समजून घ्या आणि उरलेल्यांना विसरून पुढे जा मनाची शांतता हाच खरा विजय आहे नंबर आठ जी नाती तुमच्या आत्मसन्मानावर वार करतात ती नाती तोडणं हे आवश्यक असतं प्रेम आपुलकी स्नेह सगळं असो पण जर कुणाच्या वागणुकीमुळे तुम्हाला स्वतःला लहान वाटत असेल तर ती नाती योग्य नाही जे लोक तुमच्यावर खरं प्रेम करत नाहीत ते तुम्हाला सतत कमीपणाच वाटू देतील म्हणून कुणाच्या चुकीच्या नजरेत स्वतःचं मौल्यवान अस्तित्व वाया घालू नका आत्मसन्मान हीच खरी सजावट आहे नंबर नऊ सतत मागे वळून पाहणं म्हणजे वर्तमानातलं जीवन हरवणं होय आपण अनेकदा भूतकाळाच्या आठवणीत इतकं गुंतून जातो की समोरचं सुंदर आयुष्य नजरेआड राहतं भूतकाळ म्हणजे अनुभवाचं पुस्तक आहे त्यातून शिकावं पण त्यात अडकून पडू नये समोर भविष्य सुंदर आहे नवं आहे पण त्यासाठी तुम्हाला जुने लोक जुन्या आठवणी मनाच्या जखमा विसराव्या लागतात जे मनातून गेलेत त्यांना डोक्यात जागा देऊ नका नंबर दहा तुमचं मूड कधीच दुसऱ्यांच्या वागणुकीवर अवलंबून असू नये कोणी रिप्लाय दिला नाही कोणी दुर्लक्ष केलं कोणी कटाक्ष टाळला हे सगळं लक्षात ठेवून स्वतःचं मन त्रासून घेणं काही योग्य नाही कोण काय काय करतो यापेक्षा तुम्ही करताय यावर लक्ष केंद्रित ठेवा डोकं सकारात्मक विचारणी भरा कारण सकारात्मकता तुमचं मानसिक आरोग्य खराब करते स्वतःवर लक्ष द्या बाकी सगळं निघून जातं नंबर अकरा जे लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नाही त्यांच्यासाठी स्वतःला पुन्हा पुन्हा सिद्ध करत बसू नका अशा लोकांना तुम्ही कितीही चांगलं वागलात तरी ते तुमच्यावर संशय घेत राहतात प्रत्येक गोष्टीचं कारण स्पष्टीकरण तुम्हाला द्यावं लागत असेल तर ती माणसं तुमच्यावर प्रेम करत नाही ते केवळ नियंत्रण ठेवू पाहतात त्यामुळे स्वतःला सिद्ध करत राहण्यापेक्षा अशा नात्यांना महत्व देणं बंद करा विश्वासाशिवाय कोणतंही नातं टिकत नाही नंबर बारा ज्यांनी तुमचं मन तोडलं त्यांच्या आठवणी मनात म्हणजे दुःखाला रोज जाग करणं आहे काही लोक येतात प्रेम करतात आणि नंतर अचानक नाहीसे होतात अश्रू देऊन जातात पण त्यांच्या आठवणी जपणं म्हणजे स्वतःला वेदनेत झिजवत राहणं आहे ज्यांनी तुमचं खरं प्रेम नाकारलं त्यांना विसरणं हेच तुमच्यासाठी योग्य आहे आता स्वतःला त्या दुःखातून मुक्त करा आणि मनासाठी मोकळा श्वास घ्या नंबर तेरा जे तुमचं मौन समजत नाही त्यांच्यासोबत शब्द वापरणं व्यर्थ आहे कधी कधी आपण बोलत नाही पण आपल्या शांततेत खूप काही लपलेलं असतं काही लोक ते समजत नाहीत आणि त्यांना दुर्लक्ष समजतात मग अशांसाठी कितीही बोललं तरी काहीच फरक पडत नाही म्हणूनच अशा लोकांना विसरणं हेच तुमचं शांततेकडे जाण्याचं पहिलं पाऊल असतं त्यांच्या जागी आता स्वतःला ठेवा नंबर चौदा जे लोक खोटं राग काढतात अपमान करतात त्यांना डोक्यात जागा देऊ नका बऱ्याचदा लोक स्वतःच्या त्रासाचा राग तुमच्यावर काढतात जर त्यांच्या दुःखाचा तुम्हीच कारण आहात अशा नात्यामध्ये आपणच तुटत जातो अशा लोकांच्या वागणुकीचा विचार करणं म्हणजे स्वतःला तणावात ढकलणं आहे म्हणून त्यांचं वागणं विसरून स्वतःला मोकळं करा मनात अशा विषारी आठवणे ठेवून चालणार नाही नंबर पंधरा स्वतःसाठी काही नाती तोडणं ही स्वार्थी गोष्ट नाही ती स्वतःची काळजी असते आपण अनेकदा नातं तोडू नये म्हणून सहन करत राहतो पण जर रोज ते नातं मनावर ओरखडे उठवत असेल तर ते तोडणं योग्यच आहे शांततेसाठी स्वतःच्या मानसिक आरोग्यासाठी काही लोकांपासून दूर होणं गरजेचं आहे हे स्वार्थ नाही हे आत्मप्रेम आहे जे तुमचं दुःख वाढवतंय त्यापासून स्वतःला मोकळं करा आयुष्यात नाती हवीत पण स्वतःची किंमतही जपली पाहिजे जी।, जी नाती आपल्याला तोडतात त्या नात्यांपासून दूर जाणं हे कमजोरे नाही ती स्वतःची काळजी असते मनाचं शांत राहणं हेच खरं सुख आहे आणि त्यासाठी काही वेळा विसरणं हेच उत्तर असतं ज्यांना आपल्या वेदनांची किंमत नाही त्यांच्या आठवणींनाही जागा देऊ नका स्वतःसाठी जगा आत्मसन्मानासाठी जगा आणि आयुष्य सुंदर बनवा कारण शेवटी स्वतःसारखं कोणीच नसतं व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अशाच मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद